मी Paru तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे मसाल्याचं वांगं. तर बघा, मिडियम आकाराचे आपले हे वांगे आहे. तर चांगले मी धुवून घेतलेले आहे आणि हे वांगं खूप छान असं चविष्ट लागणार आहे. हा निळ्या आकाराचं वांगं आहे, खूप छान लागतं. तर धुवून घेतलेले आहे आणि हे मसाला भरून करायचं नाही, हे आपल्याला मिठामध्ये परतवणार आहे. तर तुम्हाला एक मी चिरून दाखवते. अशा मी याच्या चार भेगा केलेल्या आहे आणि आतमध्ये पूर्णपणे मी वा दा दाखवलेलं आहे, अजिबात किडकिले नाही आहे. तर त्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहे. असं फोडून घ्यायचे आणि गॅसवर ठेवायचे. फोडल्यामुळे काय होतं, कांदा पटकन काळा होऊन जातो. तर असं साल काढून असं ठेवून दिलेले आहे. तर त्यामध्ये मी एक हे बटाटो पण घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे चवीकरता. आणि तेल गरम झालेलं आहे आणि तेल आणि मीठ ह्या दोन्हीमध्ये आपल्याला वांगं छान असं परतून घ्यायचं आहे. खूप छान लागतं ते. असं मसाला भरून नाही करायचं, फक्त असं तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते. तर चमचाभर मी मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. छान असं पूर्ण वांग्यांमध्ये लागलं पाहिजे. झाकण ठेवून आता बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर हे पूर्ण आपले खडे मसाले आहे दाखवलेले तुम्हाला ते. आणि एक दीड चमचा धणे, खोबऱ्याचं हे किस आहे, सात आठ लाल मिरच्या आणि शेंगदाणे. तर जास्त प्रमाणात नाही घ्यायचे आहे. तर बघा किती छान असं कलर चेंज झालेला आहे. म्हणजे अर्धे अजून बाकी आहे, तरी पण मस्तपैकी गळालेले आहे. तर आता आपण मसाला भाजून घेऊया. तर तवा पण आपला आता मस्त गरम झालेला आहे आणि सर्वात प्रथम मी धने टाकलेले आहे. तर धनं मस्त आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी लाल सुक्या मिरच्या पण टाकल्या होत्या आणि हे द खडे मसाले पण टाकून दिलेले आहे. सोबतच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा, हे लाल मिरच्या मी परत भाजायला टाकल्या, ते थोड्याशा कच्च्या राहून गेल्या होत्या. तर मी तेल टाकून मग त्यांना परत भाजून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मस्त आपला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मिरच्या पूर्ण काळ्या झालेल्या आहे. त्यानंतर खोबरं टाकलेलं आहे आणि हे किस आहे खोबऱ्याचं, सुक्या खोबऱ्याचं किस आहे.
खोबरं पण होतं, पण म्हटलं ते काप वगैरे करायला मिक्सरच्या भांड्यामध्ये असं पटकन निघत नाही, अर्धवट त्याची खांड राहून जातात, म्हणून मी किस म्हणजे खोबऱ्याचं किसाचा वापर केलेला आहे. तर त्यानंतर मग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडेच टाकायचे आहे. हे लसूण आहे मी तुम्हाला दाखवलेले. आणि आपले कांदे बघा जळून किती <laughs> कमी झालेले आहे छोट्या आकारामध्ये. खूप काळसर म्हणजे आपल्याला हे काळा मसाला असा तयार करायचा आहे. तर आपल्याला हे सगळं वाटण वेगळं वेगळं दळायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता सर्वात प्रथम मी हे गरम मसाला आणि धने एकत्र वाटून घेणार आहे आणि नंतर त्या मा नंतर त्याच्यामध्ये कांदे टाकून मी वाटून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. मसाला आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं वाटण करायचं आहे, तर ते पण आपण नंतर का आणि त्यानंतर हे हिरवं वाटण पण तयार करायचं आहे. तर असंच मसाला याला तयार करायचा आणि वांगी अशी शिजून घ्यायची बघा बऱ्यापैकी. म्हणजे आता हे पन्नास टक्के आपले वांगे शिजून झालेले आहे. तर बघा किती छान असे परतून झालेले आहे. त्यानंतर एक टोमॅटो मी घेतलेला आहे आणि त्याला मस्तपैकी अशी चिरून घेते आणि पूर्णपणे आपले हे वांगे आता गळून गेलेले आहे. तर आपण आता हे काढून घ्यायचं आणि याच कढाईमध्ये आपले मसाले आपल्याला तळून घ्यायचे आहे. इतके शिजले आहे ते तेलामध्येच, अजिबात त्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. फक्त मीठ आणि तेल यामध्येच आपले वांगे गळालेले होते. बघा किती मोठे मोठे वांगे होते आणि शिजून एकदम मऊ झालेले आहे आणि मीठ पण त्यामध्ये पूर्णपणे झालेलं आहे. तर परत एक चमचा तेल टाकून आणि जिरे चांगलं परतून घेऊया आणि त्यामध्ये नंतर मी टोमॅटो एक एकच टोमॅटो टाकलेला आहे आणि हे टमाटे पण आपल्याला छान असं लाल सर आणि पूर्ण टमाट्याला चांगलं गळू द्यायचं आहे. ही भाजी इतकी छान लागते. याच्या याच्यापुढे तुम्हाला सांगते, चिकन आणि मटण मसाला हे दोन्ही पण फिक्के आहे. तर हे हिरवं वाटण आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबिरीचं. आणि असा मसाला पण याच्यामध्ये तयार केला ना तर आपल्या पूर्ण चिकन मटनच्या भाजीपेक्षा पण याची चव खूप छान येते. तर इतका मसाला काढल्यानंतर कलसन आपल्याला टाकायचंच आहे आणि आपल्या टोमॅटोला छान गळण्यासाठी मी मिठाचा वापर केलेला आहे आणि मसाल्यामध्ये पण मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, म्हणून मीठ थोडं म्हणजे कमीच टाकावं लागेल, नाही तर मग पूर्ण भाजीची चव जाईल मीठ जास्त झालं की.
तुम्ही पण तुमच्या आवडीप्रमाणेच मीठ टाका. तर बघा, तर बऱ्यापैकी भा मसा आपलं तेल सोडलेलं आहे. आणि एक चमचा मी हळद टाकत आहे. आणि आपण ताज्याच मिरच्या काढलेल्या होत्या ना, त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येणार आहे. आणि हे बघा, बऱ्यापैकी आपलं हे तळून झाल्यावरती आपलं हे मसाला, काळा मसाला इतका छान असं काळी एकदम छान तर्री येते आपल्या भाजीला. तर सर्वात प्रथम मसाला टाकून छान असं परतू द्यायचं आहे. आणि हे बघा, हे बेडगी लाल मिर्च पावडर आहे, याने पण भाजीला खूप छान अशी तर्री येते आणि घट्टपणा येतो आपल्या भाजीला. आणि हे शेंगदाण्याचं पण आहे, हे मी पूर्णपणे बारीक नाही केलेले, असे थोडेसे जाडसर ठेवलेले आहे, किंचित त्यामध्ये असे दाणे दाणे दिसत आहे. पण ते पाणी थोडं टाकून मी त्याला अशी त्याची पतली ग्रेव्ही बनवलेली आहे. आणि ही भाजी आपल्याला ग्रेव्हीमध्येच ठेवायची आहे. तर हा किचन किंग मसाला आहे एक चमचा, ते पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. त्याने पण अशी खूप छान चव येते आपल्या भाजीला. तर मसाला असाच आपल्याला पूर्ण हलवत हलवत शिजवून घ्यायचा आहे. खाली त्याला तळाशी लागलं नाही पाहिजे वाटतं. हे बघा, असं एकदम छान चौकोन असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल पण असं पूर्ण कडेने असं तेल सुटत जात आहे. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल किती छान असं तेल सुटलेलं आहे साईडला. हे बघा, खूपच तेल, आणि मी त्यामध्ये तेलाचा वापर पण जास्तच केलेला आहे. कोथिंबीर पण भर भरपूर प्रमाणामध्ये मी त्यामध्ये काप आपल्याला टाकायची आहे. आणि हे बघा, गरम पाणी सोडलेलं आहे अर्धा ग्लासभर. आपल्याला यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि त्यामुळे गरम पाण्याने कसं आपल्या भाजीला तर्री छान येते आणि चव पण चांगली लागते बघा. तर मसाला आपला चांगला शिजून झाला आहे. तर आता त्यामध्ये आपण हे सगळे वांगे सोडून दिलेले आहे आणि चांगल्या प्रकारे मसाला त्यांच्या आतमध्येपर्यंत जिरलं पाहिजे, त्यामुळे असं पूर्णपणे असं छान असं हलवून घ्यायचं आहे. आपले वांगे इतके शिजलेले आहे की त्यांना जास्त जर आपण हलवलं की ते पूर्णपणे असे तुटून जातील, त्यामुळे मी त्यांना असं हळूहळूच मिक्स केलेलं आहे. तर बघा, तर्री तर किती छान आलेली आहे आणि ही कसुरी मेथी आहे.
आणि आता ही पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. आणि परत मी त्यामध्ये अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि गरमच पाणी मी टाकलेलं आहे. तर आता आपली ही भाजी तयार आहे. आता थोडी तिला जास्तीत जास्त दोन तीन मिनटं आपल्याला याला शिजू द्यायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये आता कोथिंबीर त्यामध्ये मी टाकलेली आहे. आणि तुम्ही याला भातासोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबत पण खा आणि एकदा घरी नक्की ट्राय करा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पण शेअर करा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजची ही मसाल्याचं वांगं कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी माझी. तर चला परत भेटूया एका नव्या रेसिपी.